सिद्धी, हे कसलं झाड आहे? याचं महत्त्व सांग जरा मला.
ते तुळस आहे. तुळस ही पूजनीय आहे. तुळशीचे एकूण प्रकार 5. कृष्ण तुळस, राम तुळस, लेमन तुळस, कापूर तुळस, म्हसून तुळस. दमा, खोकला, क्षयरोग, कावीळ, केस गळणे या गुणकारी आहेत. तसेच तुळस ही आपल्याला 24 तास ऑक्सिजन पुरवते.
ही आहे आमची छोटीशी बाग. या बागेमध्ये आहे मिरची, तुळस, अननस, कोथिंबीर, टोमॅटो, गुलाब, कढीपत्ता, जास्वंद आणि पुदिना आणि मनी प्लांट. ही आहे भाताची शेती. उन्हातान्हात जर हवी असेल सावली तर झाडे लावा पावलं पावली. झाडे लावूया, झाडे ते झाडे वाढवूया, झाडे ते झाडे लावूया, झाडे ते झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, इकडे झाडे तिकडे झाडे, चोहीकडे झाडे ते झाडे.
हे तुळशीचे झाड आहे. तुळशीचे फायदे सांगणार आहे. सकाळी तुळशीचे पाणी पिया, आजार दूर पळवा. फायदे: रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित होते, तणाव दूर होतो, वजन कमी करण्यास मदत करते, पचनक्रिया सुधारते. आपल्याला बऱ्याच रोगांपासून संरक्षण तुळस करते. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव हिंदवी जाधव आहे. आजचा माझा मेन्यू मोड आलेली मटकी, कारल्याची भाजी, चपाती आणि लोणचं. मोड आलेली मटकीचे फायदे. मटकीमध्ये जीवनसत्व क जीवनसत्व भरपूर असते. उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. कारल्याची भाजी. कारल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी विनोद शिंदे. मी आज तुम्हाला मेथीचे महत्त्व सांगणार आहे. हा मेथीचा पराठा आहे. मेथी एक पालेभाजी आहे. मेथी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो व मेथी खाल्ल्याने आयर्न वाढते. धन्यवाद.
कार्तिक, हे कसले रोप आहे? ह्याचे फायदे काय आहे?
ही कोरफड आहे. त्याला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. यामध्ये A, B1, B2, B6, folic acid आहे. यासारखे गुणधर्म आहेत. सौंदर्य प्रसारामध्ये याचा वापर होतो. जळलं, कापलं, खरचटलं तर आपण प्रथम उपचार म्हणून याचा वापर करू शकतो.
चपाती आणि मोड आलेल्या मुगाची भाजी. मोड आलेल्या मुगाची भाजी पौष्टिक असते.
भात आणि डाळ मी खात आहे व त्याच्यावर गाईचं तूप.
डाळीमध्ये व्हिटॅमिन बी, फायबर, पोटॅशियम आणि चांगले जीवनसत्व आहेत. ही वेल आहे गोकर्ण. ह्याचा उपयोग ताप, डोकेदुखी, त्वचा विकार ह्याच्यासाठी होतो. ही तुळस आहे, ही बहुगुणी तुळस आहे. ह्याचा उपयोग ताप, खोकला ह्याच्याबद्दल होतो. हे शमीचं झाड आहे. ह्याचा मूळव्याध आणि संधिवातावर होतो. ही कोरफड आहे. हिचा उपयोग सर्दी, खोकला व त्वचा विकारावर होतो.
हे झाड नारळाचे आहे. कोकणामध्ये या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात. या झाडापासून झाडू, सराटा, चटई इत्यादी वस्तू बनवल्या जातात. जीवनात झाडांचे खूप महत्त्व आहे. झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात. झाडे आपल्याला अन्न, लाकूड, औषधे देतात. झाडांमुळे वातावरण स्वच्छ राहते. झाडे हवा शुद्ध ठेवतात. झाडे आपल्याला सावली देतात. झाडे प्रदूषण कमी करतात. झाडांमुळे पाऊस पडतो. झाडे म्हणजे निसर्गाने मानवाला दिले एक वरदानच आहे. मनुष्यासोबत प्राणी व पक्षी झाडांवर अवलंबून आहेत. परंतु आज आपण झाडांचे महत्त्व विसरलो आहोत. मोठ्या प्रमाणात झाडांचे कापणी करतो आहोत. त्यामुळे प्रदूषण वाढते. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा.
मोड आलेल्या मटकीची भाजी आणि भाकरी. मटकीमध्ये खूप प्रमाणात प्रथिने असतात. मटकीमध्ये अमिनो ॲसिड असते, त्यामुळे आपले केस, नख, त्वचा यांची चांगली राहते. मटकीमध्ये फायबरचं प्रमाण असल्यामुळे त्याचा शुगर पेशंटवर चांगला परिणाम होतो.
खेडेकर. मी आज ज्वारीची भाकरी आणि मोड आलेले कडधान्य खाणार आहे. मोड आलेल्या कडधान्यापासून आपल्याला oxygen, antioxidant, vitamin E, B, C आणि डी मिळते. ज्वारीच्या भाकरीमुळे आपल्याला पोटदुखीचा त्रास होत नाही. तिथे केळीचं झाड लावलं आहे. केळी खाल्ल्यामुळे आपलं वजन वाढतं. आणि हे आहे आळूवडीचं झाड. आळूवडीचं झाड आपल्याला वरण भातासोबत आळूवडी खूप छान लागते. आणि हे आहे तुळशीचं झाड. तुळशीचं झाड आपल्याला 24 तास ऑक्सिजन देत असतं.
नमस्कार. चपातीमध्ये 57 कॅलरीज असतात.
घोसाळे हे फळभाजी आहे. याच्यामध्ये ए, बी, सी हे विटॅमिन्स आहे. शेपू ही पालेभाजी आहे. याच्यामध्ये सी विटॅमिन्स आहे. लापशी ही पौष्टिक अन्न आहे. वरण भात हे शरीरास ऊर्जा देते. काकडी हे सर्व अन्न पचनास मदत करते. गुलाबी गुलाब हे सौम्यता आणि प्रेमाचं प्रतीक आहे. लाल गुलाब हे प्रेमाचं प्रतीक आहे. याच्यापासून गुलकंद आणि सिरप तयार करतात. पिवळे गुलाब हे मैत्रीचे प्रतीक आहे. पांढरे गुलाब हे शांतता आणि नम्रतेचे प्रतीक आहे. जास्वंद हे गणपती बाप्पाचे आवडते फूल आहे. ही माझ्या घरासमोरील तुळस. ह्या तुळशीचे पान खाल्ल्यास माझे सर्दी आणि खोकला बरा होतो. हे माझ्या घरासमोरील शोचे झाड. ह्या झाडांनी माझ्या घराला शोभा येते.
मुलांनो, चला चला झाडे लावूया, माय बाप आपुले जसे झाडे जपूया. निसर्ग शाळा सांगत आहे धरणी सजवूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया. पेरू, आंबा, फणस आणि चिंच लागते कशी, आवळा म्हणतो न बेजिबेची पाझरते पटदिशी. वनराईला डोंगर मोठे वेल फुलांची उशी, सुके वडाला लोंबत आहे आजोबांची मिशी. एक एक रोपटे घामाने भिजवूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया. आवडीच्या या लग्न लावूया रक्षुता रक्षिता. झाडे गातील मंगल गाणी थेंबांच्या अक्षता. पानो पाणी वाहे सळसळ घळघळणारी गाणी, रानपाखरे सुरात गातील हिरवी अभंग गाणी. नवरा राघू शेजारी मैनेस बसवूया, झाडे लावूया.
ही आहे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी खाण्यासाठी थंड असते. बटाट्याच्या भाजीमध्ये बी, सी, कॅल्शियम हे जीवनसत्व असतात. ही आहे चपाती. चपाती आपल्या रोजच्या आहाराचा एक घटकच आहे. चपातीमध्ये 57 कॅलरी आहेत. हे आहे भात. भात आपल्याला ऊर्जा देते.
भातामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी हे जीवनसत्व आहे. हे आहे उडदापासून बनलेले पापड. पापड पण खाण्यासाठी खूप उपयोग. हे आहे कोरफड. कोरफडाचे अनेक फायदे असतात, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कोरफड 30 ते 60 सेंटीमीटर वाढते. कोरफड्यावर पांढरे टिपके असतात. गुजराती लोक याचं लोणचं बनवून खातात. डोळ्यांची आग होत असेल तर कोरफडाचा वापर केला पाहिजे. भूक नसेल लागत, अजून अन्न नसेल पचत तर कोरफडाचा थोडासा गर खावा. कोरफड साखरेचं प्रमाण कमी करते. मिळालं शेतावरती फेरफटका मारण्यासाठी. ही आहे तुरीची झाडे, हे लावलेले आहे भात आणि हे आहे पावट्याचे झाड.
ही आहे तुळस. तुळशीचे पान खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. आयुर्वेदानुसार तुळस 100 रोगांवर उपयोगी पडते. ही आहे ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी पचायला खूप हलकी असते. ही आहे मटारची भाजी. मटारची भाजी खाल्ल्याने आपले हाडे मजबूत होतात. हा आहे भात. भाताने ऊर्जा मिळते. ही आहे डाळ. हे आहे पापड आणि लोणचं. आपल्या जेवणात चव वाढवतात.
आज वार आहे शनिवार. माझ्या ताटामध्ये मूगडाळ, बीटरूट डोसा, आलूची भाजी आणखी शेंगदाण्याची चटणी आहे. आलूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी आहे. शेंगदाण्याची चटणी प्रोटीन आणखी फॅट मध्ये आहे. बीटरूट आपलं रक्त शुद्ध करतो आणखी वाढतो.
मॉर्निंग. आज मी खाणार आहे थालीपीठ. थालीपीठामध्ये गहू, तांदूळ आणि अनेक प्रकारच्या डाळी असतात, जसे की तूर दाणे पण असतं, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि हे खायला पौष्टिक असतं, पौष्टिक आणि टेस्टी पण असतं. थालीपीठ खाऊन झाल्यावर मी पिणार आहे दूध.
मोड आलेल्या कडधान्यांमध्ये व्हिटॅमिन सी असते आणि दूध व खजुरामध्ये कॅल्शियम व प्रोटीन असते.
ही कारल्याची भाजी आणि चपाती. चपाती ही पौष्टिक असते. कारले खाण्याचे फायदे सांगणार आहे. कारले हे कडवट आणि तुरट असतं. अनेकांना कारले खायचे फारसे आवडत नाही. कॅन्सर आजार टाळायला मदत होते.
ही आहे तुळस. तुळशी बसला होणारे उपयोग सांगत आहे. तुळस खाल्ल्याने डोका चालतो. तुळस
तुळशीच्या झाडाचा उपयोग औषध, आयुर्वेदिक औषध बनवण्यासाठी होतो. आणि सर्दी खोकल्यावर काढा करून पिण्यासाठी होतो.
झाडांविना जगणं नाही, झाडांविना मरणं नाही.
म्हणून झाडे लावा, झाडे जगवा.